News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
मंडळानंच मंडळासाठी केलं पाहिजे आणि तुमचा देखावा तुमच्या कल्पनेतून तो बाहेर आला पाहिजे आणि तो तुम्ही सर्व म्हणजे गणेशप्रेमी जे आहे त्यांना ते दाखवला पाहिजे की आमच्या मंडळाची बुद्धिमत्ता ही आहे, कार्यक्षमता ही आहे आणि त्याला म्हणतात देखावा. देखावा कुणीतरी बार्शीला तयार करायचा आणि केजच्या मंडळी तो भाड्याने आणायचा. सगळं काम संपल्यानंतर चार दिवसांनी पुन्हा बार्शीला जाऊन परत द्यायचं. मुरुडचा देखावा आणायचा, काही दिवस इथं वापरायचा आणि पुन्हा मुरुडला जाऊन द्यायचं. आणि जिवंत देखावे असावे. आता मी गडबडीत आलो खरं, माझं मी एक लग्नात होतो आता, म्हणून मॅडम म्हणतो उशीर झाला. तर माझ्याकडे काही फोटो आहेत. मी ज्या मंडळात जे फाउंडर आहे अजिंक्यतारा गणेश मंडळ, आम्ही जे दे जीवन देखावा तयार करत होतो त्याचे काही फोटोज माझ्याकडे उपलब्ध आहेत. ते दाखवण्याचा योग आज मला नक्की आज इथं होता, परंतु बाहेरगावून आल्यामुळं ते काय मला योग इथं आज जुळला नाही. परंतु विद्यार्थ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अशी भावना त्यात असली पाहिजे की आपणच काहीतरी केलं पाहिजे. तुमची कल्पना त्या देखाव्यामध्ये उतरली पाहिजे आणि तो देखावा भक्तांनी प्रशंसा केली पाहिजे की हा देखावा खरोखरच आहे. मी आता स्तुती करत नाही, ती पिढी आज इथं नाही अजिंक्यतारा गणेश मंडळ बघणारी. ते राजभाऊ आमचे सदस्यच आहेत. अजिंक्यतारा गणेश मंडळाची मिरवणूक कधी येते ही वाट पाहत होते लोक. बैठकीला सुद्धा सगळे लहान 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 पोरच होते. आमची हार्डली पट्टी, तुम्ही आता म्हणताल काय आपण एक माणूसच तेवढी पट्टी देतो, आमची हायेस्ट पट्टी साडेसात हजार. किती हायेस्ट? आमच्या अकरा बारा वर्षाच्या कार्यकाळात हायेस्ट पट्टी साडेसात हजार, त्याच्यातले दीड दोन हजार शिल्लक राहायचे. आता एक माणूसच साडेसात हजार पट्टी देतो. देणाऱ्याची कॅपॅसिटी वाढली आणि घेणाऱ्याची त्याच्यापेक्षा जास्त वाढली. पण नंतर गणित केल्याच्या नंतर काय मायनस मध्ये येतं, झिरो नाही, मंडळ मायनस मध्ये, देणं बाकी आहे.
आणि मग अशा पद्धतीनं जर आपण काम करत असतो, अशी अशा पद्धतीनं जर आपण दिशा देत असतो युवकांना, तर ते निश्चितच हानिकारक आहे. पुढची पिढी बिघडते. हे पुढच्या पिढीसाठी म्हणून आपण करतो. आपल्याला काय वाटतं, मंडळ आपल्या गल्लीतलं आहे, आपल्या विभागातलं मंडळ आहे, आपल्या विभागाचे पोरं काहीतरी करतायत म्हणून आपण सरळ हाताने मदत करतो. पण ती झालेली मदत चांगल्या कामासाठी चालली का, त्याचा वापर हो नीट होतोय का, ह्याची देखरेख करण्याची तुमच्या आमच्याकडे कुठलीच अशी यंत्रणा नाही. आज जर आपण मंडळाच्या कार्यकर्त्यांना जर सांगितलं की अमुक गोष्ट आता तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षित आहे, तर तुमचा काळ होता हो, तुम्ही बघून घ्या, आम्ही आमच्या काळाने चालतो. पण आपण सांगतो कशामुळं की आपली आपली पोरं बिघडून येत म्हणून. पण ती तळमळ त्या मंडळाच्याच कार्यकर्त्यांना सुरुवातीपासून असली पाहिजे. की आता जर साहेब म्हणले कमी गुलाल उधळला त्यांना बक्षीस, चांगली गोष्ट आहे की नुसतं लावा ना कपाळाला, उत्सव आहे ना, उधळला म्हणजे उत्सव असा नाहीये. तुमची भावना, तुमची प्रेरणा, तुमचे कार्य त्या ह्याच्यातून दिसणार आहे. डीजे डीजेचा वापर दीड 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 लाख रुपये डीजेची पट्टी आहे. हवाखोरचा कार्यक्रम. एकंदरीत केजचं आपण बजेट जर पाहिलं तर मला वाटतं माझा माझा अंदाज, मी काही मिरवणुकीत त्या दिवशी पाहिलं नाही, चाळीस पंचेचाळीस लाख रुपये तर केजची बाहेर गेले असतील.
हम्म, शंभर टक्के. डिझाईन.
मग हे परवडण्यासारखं आहे का? पण इथं परवडण्यासारखं आहे का नाही हा हिशोब घ्यायचं कारण नाही, कारण कुणाचेच पैसे नाहीत है ना, कुणाकडून तर आणायचं कुणाकडून तर द्यायचं. पण विनियोग त्याचा ज्या भावनेनं, ज्या भक्तिप्रेमाने तुम्हाला सगळं दिलेलं आहे तर ते उतरलं पाहिजे हो, त्याच्यात पाजरलं पाहिजे. सण आहे तो सणासारखाच साजरा गेला पाहिजे. धुरवडीमध्ये गणपतीमध्ये मग फरक आहे, हा फरक करता आला पाहिजे, कुणीतरी केला पाहिजे, पोरांना सांगितलं पाहिजे की हा मार्ग चांगला आहे का नाही आहे, ते आपण केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे.
बोला ना. बोला ना. बर.
आणि अशा पद्धतीने आपण सण साजरा साजरा करायचा प्रयत्न करू. मी मागच्या वर्षी होते राजूवर म्हणले होते एकदा आपण लास्ट एकदा अजिंक्यतारा बसू.
हा, डिग्रीचं नाही माझं, ते मार्कशीटचा टाका, मार्कशीट.
मागच्या वर्षी म्हणलो होतो मी एकदा बसू आणि नंतर सोडून, म्हणजे आता मंडळ मंडळाचे पोरं काम करतायत पण आमच्या कल्पनेने बसू आणि नंतर एकदा सोडून देऊ, म्हणजे आजच्या पिढीला कळत.
नंबर, सिरियल नंबर. हो.
की डेकोरेशन काय. एक उदाहरण मधून सांगतो, अकरा तास आमच्या मंडळाचा सदस्य बाणावर झोपला होता. किती तास? अकरा तास. तो सीन असा होता, अकरा तास तो पोरगा त्या बाणावर उठला सुद्धा नाही. म्हणजे बघा डेडिकेशन किती बघा, जिद्द किती बघा, आणि त्या, त्या उत्सवाची प्रेरणा बघा. अशा पद्धतीने तुम्ही सगळं हे साजरं केलं पाहिजे. आपल्या युवकांना आपण एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा सणातूनच तुम्ही आम्ही एकत्र येणार आहात, येतोय. परंतु दिशा त्या चाकोरीत आपण जे असायला पाहिजे ती चाकोरी मात्र कुठेतरी विस्कळीत होत चाललेली आहे. त्याच्याकडे मात्र स-, सगळ्याच नागरिकांनी, विशेषतः जागरूक पत्रकारांनी एक वेगळा मार्ग दाखवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.